राष्ट्रवादी काँग्रेस पक्षनेते अजितदादा पवार हे काल दिंडोरी येथे आले होते. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांना त्यांनी नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. शेतकरी, कांदा, जिल्हा बँक सक्ती वसुली यावर काहीही न बोलता ते नाशिक जिल्ह्यात पिंक पिंक वातावरण करत आहेत. राष्ट्रवादी युवक शरद पवार पक्षाकडून पिंक गुलाबी पाणी शिंपडून रस्ते साफ करण्यात आले. अजित पवारांसह नेते गेल्यानंतर या पदाधिकाऱ्यांकडून गुलाबी पाण्यानं हे रस्ते साफ करण्यात आले. यावेळी श्याम हिरे, संतोष रेहरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
क्लोजअप घे, पाहिलं.
बोल पटकन.
हा, काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दिंडोरी येथे दौऱ्यावरती आले होते आणि या दौऱ्यामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं आश्वासन या जनतेला दिले, परंतु कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, सर्वसामान्य युवकांच्या नोकरीच्या प्रश्नाविषयी कुठल्याही प्रकारचा एक शब्द सुद्धा काढलेला नाही. या ठिकाणी हजारो युवक बेरोजगार आहेत. या ठिकाणी मोठमोठे एम I D C आहेत, त्याच्यावरती सुद्धा मुख्यमंत्री महो- उपमुख्यमंत्री महोदयांनी एक शब्दही काढला नाही. या ठिकाणी ही झालेली कालची जी घटना आहे त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जो त्यांनी बसेस आहेत त्या पिंक पिंक कलरच्या आहेत, या पिंक कलरच्या गुलाबी कलरच्या बसेसमधून त्यांनी एसी बसेस आहेत, त्या एसी बसेसमधून फिरतायत आणि दौरे चालू आहेत. त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गुलाबी पिंक कलरचा पाणी, गुलाब, गुलाबाचे फुलं अशा प्रकारचा निषेध या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला क- कळण्यासाठी निषेध करतोय. या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचे प्रश्न कुठल्याही प्रकारचा एक शब्द सुद्धा यांनी काढलेला नाही, म्हणून आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवकच्या वतीने आज आम्ही दिंडोरीच्या चौफुलीवरती जाहीर निषेध करतो. म्हणून आज या ठिकाणी उपस्थित अ, मनोज भाऊ कांदवे आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष शामभाऊ हिरे आहेत, या ठिकाणी नगर नगर उपाध्यक्ष शैलाताई उपाडे आहेत, या ठिकाणी सागरभाऊ गुंबाडे, अ, संदीपभाऊ बेरे, युवकचे सगळेच पदाधिकारी आहेत, सरपंच आमचे अ, वणी खुर्दचे सरपंच सोमनाथ भाऊ हे पण आहेत.
लाईव्ह करायला लाव ना,
म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा या महायुती सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
लाईव्ह करायला
लाईव्ह करा, फेसबुक लाईव्ह.
फेसबुक लाईव्ह कर, Facebook live. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार येऊन गेले. येताना गुलाबी गाडी, गुलाबी थंडीसारखा आस्वादा घ्यायला आले असं वाटत होतं. हा सगळा आदिवासी बहुल तालुका आहे, आदिवासी बहुल पट्टा आहे. आज योगायोगाने आठ तारखेला क्रांतीची क्रांती दिन म्हणून आपण साजरा करत असतो. क्रांती ही गुलाबी गाडीमध्ये बसून आणि गुलाबी हवा खाऊन होत नाही, तर क्रांती ही संघर्षाने होते. संघर्ष हा प्रत्येकाला न्याय आणि हक्कासाठी घ्यायचा असतो. काल इथं आलेल्या मुख्यमंत्र्यांनी असं कुठलंही वक्तव्य केलं नाही ज्यामुळे शेतमजूर, शेतकरी, रोजगार, कामगार याच्यासाठी काहीतरी जीवनाच्या उपयोगी गोष्टी दिल्या जातील, जीवन आवश्यक गोष्टींवरती बोललं जाईल. ते आरोग्यावरतीही काहीच बोलले नाही. त्यांनी वल्गना केली की तेवीस तेवीसशे कोटी रुपये इथं दिले, पण जर इथला सर्वसाधारण माणूस जरी तालुक्यात फिरला तर असं तुम्हाला दिसणार नाही का तेवीसशे कोटी का तेवीस कोटी का तेवीस रुपये दिले. इथं येऊन अक्षरशः आदिवासी माणसाला फसवण्याचं काम केलं. आपल्या माध्यमातून मला उपमुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे का आपण जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे ती कुठल्या हेडखाली खाली चालू केलेली आहे? जो निधी वर्ग होणार आहे तो कुठल्या हेडखाली तुम्ही वर्ग करणार आहात? एक दुसरा माझा असा प्रश्न आहे की ती योजना चालू करताना एकवीस वर्षापुढील महिला पाहिजे, मग मतदानाचा अधिकार जर अठरा वर्षाचा दिलेला असेल तर अठरा, एकोणावीस, वीस या तीन वर्षामध्ये असणाऱ्या आमच्या बहिणींना तुम्ही ती योजना का दिलेली नाही? यांना मतदानाचा अधिकार एकीकडे देतात, मग त्यांचा हा हक्क तुम्ही लाडकी बहीण म्हणून का हिरवून घेतलाय? आणि तिसरा प्रश्न आहे, लाडकी बहीण फक्त आयुष्याच्या साठीपर्यंतच जगली पाहिजे का? तिथून पुढे जर तिचं आयुष्य वाढत असेल तर ती लाडकी राहत नाही का? म्हणून साठच्या पुढच्याही महिलांना तुम्ही तो अधिकार का दिला नाही? मग ही लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं होत नाही का? या बहिणीचा विश्वासघात केल्यासारखं होत नाही का? या बहिणी तुमच्या कुठल्याही सत्तर हजार कोटीतला सत्तर रुपये सुद्धा मागायला येणार नाही, परंतु अठरा ते एकवीस आणि साठ ते जिथपर्यंत ती महिला राहील तिथपर्यंत ती बहीणच असावी आणि त्या बहिणीला हा अधिकार मिळावा असं आपल्या माध्यमातून सांगण्याचा मी किंवा असा प्रश्न माझा उपमुख्यमंत्र्यांना आहे.